नमस्कार आपल्या सगळ्यांच्या सोशल महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये हार्दिक स्वागत चला वळूया तर एका नवीन बातमीकडे आजची बातमी धुळे जिल्ह्यातील शिरपूर तालुक्यामधील ठाण्यात पोलिसांकडून मोठी कामगिरी करण्यात आली आहे पोलीस निरीक्षक शत्रुघ्न पाटील यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारावर बभळाज गावाच्या शिवारात डोंगरालगत प्रतिबंधित असलेल्या गांजा वनस्पतीची लागवड करण्यात आली होती सदर छापा टाकला असता सदोतीस लाख दोन हजार रुपये किमतीचा नऊशे बहात्तर किलो वजनाचा गांज्याची झाडे पंचसमक्ष जप्त करण्यात आली आहे सदर कारवाई सहा आरोपींवर गुन्हा दाखल करत दोन आरोपींना जेलबंद करण्यात ठाणेर पोलिसांना यश आले आहे विरोधात एन टी पी एस कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे मी दिनांक वीस नऊ पंचवीस रोजी आम्हाला गुपनीय माहिती मिळाली की बबडालगाव शहरातील सोज्यापाडाचे मागे टोंगालगर भागात गांजा लागवड केलेली आहे अशी माहिती मिळाली सदर बातमीच्या अनुषंगाने आम्ही तात्पर्य अधिकारी श्री कुमार साहेब या तसे दासशिरपूर दोन सरकारी पंच व इतर पोलीस स्टाफ असे आम्ही रवाना झालो सदर ठिकाणी जाऊन सदर ठिकाणी बातमी बातमीच्या खात्रीप्रमाणे खात्री केली असता सदर ठिकाणी गांजा लागवड शेती दिसून आली सदर लागवड गांज्याची लागवड राखण करणारे काही सम त्या ठिकाणी आम्हाला पाहून कळू लागले त्यांचा पाठलाग करून आम्ही त्यांना दोन लोकांना पकडलं त्यात गेंदाराम झिबा पावरा रोज सिंग बॉक्सिंग पावरा हे आम्हाला त्या ठिकाणी मिळाले तसेच सदर ठिकाणाहून अमरसिंग थायऱ्या पावरा डुबाळे ज्ञानसिंग पावरा कालो सिंग सुखलाल पावरा प्रवीण सिंग गंतराम पावरा या ठिकाणी ते पडून झाले असे डोंगरा भागात त्यानंतर आम्ही सदर ठिकाणी छापा कारवाई केली असता साधारण नऊशे बहात्तर किलो वनस्पती गांजा हा जप्त करण्यात आलेला आहे सदर ठिकाणी फॉरेन्सिक केंद्र करण्यात आले होती त्यानंतर आम्ही छापा कारवाईनंतर टोल स्टेशनला सदर कटनेच्या अनुषंगाने पोलीस कॉन्स्टेबल मुकेश पारा यांनी दिले तक्रारीवरून खानवे पोलीस स्टेशन येथे एन डी पी एस कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे त्यातील त्याचा घेतलेले दोन आरोपी गंगाराम पवारा व रुपसिंग पवारा यांना अटक करून आज रोजी मान्य न्यायालयात हजर केल्यास दोन दिवस पोलीस कस्टडी मिळाली आहे सदर घटनेबाबत माननीय पोलीस अधीक्षक श्री श्रीकांत देवरे सर यांना माहिती देण्यात आली होती तसेच अप्पर पोलीस अधीक्षक सो धुळे श्री देवरे सर तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी श्री गोसावी सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सदर कारवाई केलेली आहे पुढे तपास आम्ही स्वतः करीत आहोत बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा धन्यवाद